आधी वंदू या भगवंता, आधी वंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
सर्वधर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता, वैज्ञानिक रक्षण करता, माता भगिनी भ्राता.
तुर्कांचा पितामह.
केमाल पाशा.
दूध देणारा एक प्राणी.
गो.
सम्राट अकबराची पत्नी.
जोधा.
आम्ल क्षार ओळखण्यासाठी वापरतात.
लिटमस.
धतुरा स्ट्रोमिनियम शास्त्रीय नावाची वनस्पती.
धोत्रा.
या देशाची भिंत जगप्रसिद्ध आहे.
चीन.
वंजारी भाषेत आईला म्हणतात.
या.
खजिना किंवा पैसा.
नीज.
पाणथळ जमीन.
दलदल.
मालकी हक्क.
ताबा.
ढाक्याची काय प्रसिद्ध आहे?
मलमल.
एका मुलीचे नाव.
योगिता.
विठ्ठलाला विटेवर उभा करून ठेवणारा.
पुंडलिक.
आयुर्वेदिक औषधी वनस्पती.
जव.
वस्तुमान आकारमान यांचे गुणोत्तर.
घनता.
विवेकानंद यांचे मूळ नाव.
नरेंद्र.
कांता सहधर्मचारिणी.
पत्नी.
देवभूमी.
केरळ.
संगीतातील एक राग जो सकाळी गातात.
ललित.
नहर किंवा कालवा.
पाट.
पांडुरंग साने यांचे गाजलेले पुस्तक.
श्यामची आई.
नांगर किंवा जुंप.
जोत.
Electric current.
धारा विद्युत.
प्रभाकरला इंग्रजीत म्हणतात.
सन.
भारताचा एक यशस्वी कर्णधार.
धोनी.
दोन ठिकाणांदरम्यान.
मजल.
पुलाचे सर्वात बाहेरचे मंडल.
निदलपुंज.
मध्य प्रदेश इंदूर जवळील एक गाव.
दमली.
प्रबळ अभिलाषा हिंदीत.
ललक.
व्हिटॅमिन B1 मराठीत.
बायोटीन.
शरम.
लज्जा.
तेजोगोल.
तारा.
एक साबण.
डव.
महाभारतकालीन एक देश.
भद्र.
कलश.
गट.
ज्वर.
ताप. माझा विवेक. सत सत विवेक.
माझा विवेक माझा विवेक.
सत सत विवेक. सत सत विवेक.
देवभूमी.
केरळ.
संगीतातील एक राग जो सकाळी गातात.
ललित.
नहर किंवा कालवा.
पाट.
पांडुरंग साने यांचे गाजलेले पुस्तक.
श्यामची आई.
विवेक
सत सत विवेक.
माझा विवेक
सत सत विवेक.
माझा विवेक
सत सत विवेक.
तुर्कांचा पितामह.
केमल पाशा.
दूध देणारा एक प्राणी.
गो.
सम्राट अकबरांची पत्नी.
जोधा.
आम्ल शास्त्रीय ओळखण्यासाठी वापरतात.
लिटमस.
धतुरा स्ट्रॅमिनियम नावाची वनस्पती.
धोत्रा. माझा विवेक.
सतत विवेक.
माझा विवेक.
सतत विवेक.
माझा विवेक.
सतत. देवभूमी.
केरळ.
संगीतात एक राग जो सकाळी गातात.
ललित.
नहर किंवा कालवा.
पाट.
पांडुरंग साने यांचे गाजलेले पुस्तक.
श्यामची आई.
माझा विवेक. माझा विवेक. माझा विवेक. खजिना किंवा पैसा.
नील.
पाणथळ जमीन.
दलदल.
मालकी हक्क.
ताबा.
ढाक्याची काय प्रसिद्ध आहे?
मलमल.
माझा विवेक.
सत सत विवेक.
माझा विवेक.
सत सत विवेक.
माझा विवेक.
सत सत.
तुर्कांचा पितामह.
केमल पाशा.
दूध देणारा एक प्राणी.
गो.
सम्राट अकबरांची पत्नी.
जोधा.
माझा विवेक.
सतत विवेक. माझा विवेक सतत विवेक. माझा विवेक सतत विवेक. तुर्कांचा पितामह.
केमाल पाशा.
दूध देणारा एक प्राणी.
गो.
सम्राट अकबरांची पत्नी.
जोधा.
माझा विवेक सतत विवेक. माझा विवेक सतत विवेक.